नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण नारळाची वडी केलेली आहे, अतिशय सुंदर, आणि जर तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल ना तरी अगदी परफेक्ट जमेल अशी नारळाची वडी आहे. व्हिडिओ संपूर्ण टिप्ससह आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चला मग थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करतोय, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला मग नारळाच्या बर्फीची तयारी करूया. सगळ्यात महत्त्वाची पहिली टीप, जाड बुडाची कढई घ्यायची आहे. आता त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तूप घालायचं आणि इथे मी पूर्ण एक नारळ मिक्सरला बारीक करून घेतला आहे. तर पावणे दोन वाटी इतका नारळ आहे बघा हा. जर तुम्हाला पांढऱ्या वड्या करायच्या असतील तर नारळाच्या पाठीमागचा जो काळा भाग असतो तो सुरीच्या चाकूच्या साहाय्याने काढून घ्या, म्हणजे तुमच्या नारळ वड्या पांढऱ्या होतील. आता यामध्ये बघा मी नारळाचं दुधाचं असं पॅकेट मिळतं ते आणलेलं आहे. अर्धी वाटी नारळाचं दूध घातलंय. तुमच्याकडे हे जर मिळालं नाही तर तुम्ही दुधावरची अर्धी वाटी साय आणि थोडंसं दूध घालू शकता. आता हे छान परतून घेतलंय आणि बघा गरजेनुसार साखर टाकायची आहे. तर जवळपास मी इथे की नाही पाऊण वाटी साखर घालणार आहे. तर अगोदर अर्धी घातली आहे, नंतर अर्धी घालणार आहे. तर बघा संपूर्ण मी जी पाऊण वाटी घेतलेली साखर ती घातली आणि सतत हलवत राहायचे, कुठेही खोबऱ्याचा किस लागून द्यायचा नाही आहे. आता हे परफेक्ट झालं आहे की नाही कसं ओळखायचं, तर चमचा ठेवायचा. चमचा जर उभा सरळ व्यवस्थित राहिला तर समजून जायचं का आपलं बर्फीसाठीचं बॅटर परफेक्ट तयार आहे. आता मी इथे विलायची जायफळची पूड घातलेली आहे. आता बघा मस्त असं एकजीव झालं आहे मिश्रण छान. सतत हलवायचं आहे, कुठेही लागून द्यायचं नाही आहे. तर बघा मस्त असं बॅटर आपलं तयार झालं आहे. आता एका ताटाला मी तूप लावून घेतलं आहे, त्याच्यामध्ये हे मिश्रण घालायचं आहे आणि बघा मी उलाटण्याच्या साहाय्याने छान असं थापून घेते. आता मी पाटीचा काळा भाग काढला नाही, त्यामुळे लालसर वडी होती. तर अशी देखील खूप चवीला छान लागते. तर मला आवडते म्हणून मी काही काढलेला नाही आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाठीचा भाग काढू शकता. तर बघा व्यवस्थित थापून घ्यायचे. तुमच्याकडे जर मिठाईचा बॉक्स असेल ना तर त्या मिठाईच्या बॉक्समध्ये देखील तुम्ही हे सेट करू शकता. तर बघा चौकोनी काप येण्यासाठी मी ते चाकूच्या साहाय्याने छान त्याला असं चौकोनी आकार देते. तुमच्याकडे जर सेट करायचं भांडं असेल तर तुम्ही त्यामध्ये करू शकता. आता अगदी थोडंसं कोमट झाल्यानंतर आपण ह्याच्या वड्या पाडून घेणार आहोत. एकदम थंड होऊन देऊ नका, कोमटसर असतानाच वड्या पाडा. त्याआधी तुमच्या आवडीचे काही ड्रायफ्रूट असतील ते तुम्ही ह्याला लावू शकता. तर मी इथे बदामाचे काप लावत आहे. तर नारळी पौर्णिमा येते, नक्की ही वडी ट्राय करा, अगदी परफेक्ट होणार, खुसखुशीत होणार.
तर बघा आता आपण इथे वड्यांचे काप काढून घेणार आहोत. तर तुम्हाला जसे आवडतात त्या आकारामध्ये तुम्ही काप काढू शकता किंवा जर तुम्हाला लाडू पाहिजे असतील तर तुम्ही याचे लाडूसुद्धा वळवू शकता, अगदी छान होतात. तर बघा गणपतीच्या वेळेस तुम्ही याचे लाडू करून प्रसादात प्रसाद म्हणून ठेवू शकता, खूप सुंदर लागतात. आता हे सेट व्हायला ठेवायचे. संपूर्ण ही वडी जेव्हा थंड होते तेव्हा छान खुसखुशीत ह्याच्या वड्या पडतात. तर बघा आता हे सेट व्हायला आपण असंच झाकून ठेवूयात. तर बघा एक तासाभरानंतर छान हे सेट झालेलं आहे. आता वडी आपण निघतीये का बघूया. तर बघा एकदम मस्त परफेक्ट अशी वडी झाली आहे. मस्त रसरशीत, साखर पण अगदी योग्य प्रमाणात. बघा काय सुंदर झाली आहे वडी. तर ही वडी नक्की ट्राय करा आणि जर काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी त्याचं उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करेल. चला मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. चला मग thank you.